गणगणगणात बोते. मंडळी, श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक सध्या मी वाचतीये. तर आपले 1 ते 13 लेख त्यातले वाचून झालेले आहेत. तर आता 14वा लेख, नाही सॉरी, 1 ते 14 लेख आपले वाचून झालेत. आता मी 15वा लेख वाचायला घेते. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे प्रत्येक लेख तुम्हाला ऐकता येतील. संत सहवास हेच धनसंचित. पिंपळगावाहून गाडी करून बंकटलाल श्री गजानन महाराज यांना घेऊन निघाला. तेव्हा तो सावकार आहे हे जाणूनच श्री त्याला म्हणाले, अरे तू सावकार आहेस, ही तुझी कुठली रीत? तू मला घेऊन जातो आहेस हे खरे, पण दुसऱ्याचा माल बळेबळेच का न्यावा? मला तर तुझ्या घरी येण्याचीच भीती वाटत आहे, कारण तुझ्या घरची रीत मला मुळीच पसंत नाही. लक्ष्मीलाही तू आपल्या घरी कोंडून घातले आहेस. वास्तविक पाहता लक्ष्मी ही लोकमाता आहे, विष्णूची पत्नी आहे, तरीही तू मात्र तिला कडी कुलपात बंद करून ठेवले आहेस. मग तू माझी काय गत करशील? प्रत्यक्ष लक्ष्मीची अवस्था पाहिली म्हणूनच तुझ्या गावाहून दूर पळून गेलो. श्री गजानन महाराज यांनी त्यांच्या सावकारीपणावरच मार्मिकपणाने बोट ठेवले. त्याची त्यांना परीक्षाच घ्यायची होती, नाहीतर परीक्षेशिवाय सत्शिष्य कसा ठरणार? गुरु हे शिष्याची परीक्षा घेतच असतात. मी वत्स तुम्ही माऊली. श्रींचा प्रश्न ऐकून बंकटलाल मनोमन हसू लागला. मोठ्या विनम्रपणाने म्हणाला, गुरु माऊली हो, लक्ष्मी ही माता खरी, पण माझ्या कडी कुलपाला घाबरून ती बंदिस्त झालेली नाही. उलट तुमचा मुक्काम माझ्या घरी होता म्हणूनच ती लक्ष्मी माझ्या घरी स्थिर झाली. जेथे बाळ तेथे आई, तेथे दुजाचा पाड काही, आपुल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत, तेच माझे धनथोर म्हणून आलो इथवर, माझे न उरले आता घर, ते सर्वस्वी आपुले. बंकटलाल म्हणाला, देवा मी वत्स तुम्ही माऊली. इथे उभयतात झालेल्या संवादातून आणखी एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे लक्ष्मी कुठे स्थिर असते, तर जेथे ईश्वरी कृपेचा निवास असतो तिथेच ती स्थिर असते. लक्ष्मी पुष्कळ असणे आणि ती स्थिर असणे यातला भेद जाणून घेतला पाहिजे. आडमार्गाने गैरमार्गाने लक्ष्मी खूप येईल, पण ती स्थिर राहील का? नाही. उलट मागील दाराने आलेली लक्ष्मी निघूनही जाते. घर झाडून घेऊन ती निघून जाते. त्यालाच लक्ष्मीचा फेरा फिरला असेही म्हटले जाते. पण कष्टप्राप्त धन हे कमी मिळाले तरी ते स्थिर असते. ही लक्ष्मी प्रतिष्ठा घेऊन येते, प्रतिष्ठा घेऊन राहते. लक्ष्मी चंचल खरी, पण कुणाला तर गैरमार्गाने ती मिळवणाऱ्याला. तर काही दिवस अगदी घागरीने पाणी भरावे, एवढी तुडुंब भरून राहते, पण निघाली की घर झाडून येते. लक्ष्मी ही नेहमीच नारायणाच्या चरणी राहते. हा नारायण कोण? तर नारायण म्हणजे विष्णू. हरी, विठ्ठल, गोविंद, दत्त, राम अशा कितीतरी नामाने सिद्ध असलेला परमेश्वर होय. त्याची प्रतिष्ठापना आणि आराधना जो करतो तिथे ती कायम वास करते. कुणाला काही कमी पडू देत नाही. तीच लक्ष्मी प्रसन्न मानली जाते. गुरु शिष्य संवादातून संतबोध जाणून घ्यायचा तो हा आणि असा हे लक्षात ठेवले पाहिजे. शेगावी राहून उद्धार करा. बंकटलाल म्हणाला, गुरुनिवास संत सहवास हेच माझे धनसंचित आहे. तुम्हीच माझे घर मालक आहात. मी तर तुमचा शिपाई. मी तुम्हाला कसा अडवेन? तुमच्या इच्छेला येईल तसे तुम्ही वागा. पण इतकीच माझी विनंती, शेगावी असो वस्ती, धेनू कानता ते जाती, परी येती घरी पुन्हा. शेगावी राहूनच जनांचा उद्धार करा, हे त्याने पुन्हा पुन्हा म्हटले. तो म्हणू लागला, शेगावी आपण वरचेवर यावे, आम्हाला मात्र विसरू नये. भक्तांना गुरु भेटीची आणि गुरु सहवासाची ओढ लागून राहिली होती, हेच यावरून कळून येते. नाहीतरी गुरूंनी अमुकच ठिकाणी राहावे, इकडे जाऊ नये, तिकडे जाऊ नये, हे शिष्य कसे सांगू शकतील? शेवटी गुरु हे त्यांच्या इच्छेनेच वागणार, बोलणार, चालणार. त्यांना अनेकांचा उद्धार करण्याचे महान कार्य करायचे असते. भ्रमंतीतूनच ते उद्धार कार्य करीत असतात. पुढे तसेच झाले. बंकटलालने जरी श्री गजानन महाराज यांची समजूत काढून त्यांना शेगावला आणले, तरी तेथे काही दिवस राहून पुन्हा श्री गजानन महाराज वऱ्हाडातील आडगाव येथे गेले. तेथे काय घडले ते आता पुढले आपण ते 16व्या अध्यायात वाचूया. तर मंडळी, आपण हा चॅनल अशासाठी सुरू केलेला आहे की जी वृद्ध मंडळी आहेत, ज्यांना वाचायची खूप इच्छा आहे, देवाचं खूप वाचायची इच्छा आहे, पण त्यांना सवड होत नाही. सवड होत नाही म्हणण्यापेक्षा सवड तर त्यांना भरपूर आहे, पण त्यांना प्रकृती स्वास्थ्यामुळे बसून वाचणं जमत नाही, डोळ्यांचे प्रॉब्लेम्स असतात. तर अशा वेळेला ते झोपल्या झोपल्या ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात. अगदी हॉस्पिटलमध्ये जरी असले तरी ते कानामध्ये ते हे लावून ऐकत, म्हणजे वायरलेस ती कॉर्ड लावून ऐकू शकतात ते. तर आपल्या अशा भगिनी पण आहेत की ज्या कामं करतात, दिवसभर थकून जातात, देवाची वाचायची खूप इच्छा असते पण वाचायला सवड होत नाही. सकाळी लवकर उठून घरातले कामं करून, मुलाबाळांचं करून ऑफिसला जायची गडबड असते, घरी आल्यावर परत स्वयंपाकाची गडबड असतेच. तर अशा वेळेला सकाळी वेळात वेळ काढून 15-15 मिनटं जर वेळ काढलात आणि जर तुम्ही ऐकलत तर त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होईल. तर आपले गुरुचरित्राचे सगळे लेख 1 ते 53 अध्याय आपल्या या चॅनलवर आहेतच, ते तुम्ही पहिल्यापासून ऐकायला सुरुवात करा, तर त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होईल. पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येतील, निगेटिव्ह विचार तुमच्या जवळपासही फिरकणार नाहीत आणि तुमची प्रकृती चांगली राहील, मेंटल हेल्थ तुमची चांगली राहील, तुमची निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. तर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अनेक लोकांपर्यंत हा चॅनल शेअर करा की या चॅनलची ज्यांना खरंच गरज आहे. धन्यवाद.